होणार मी.
देव आहे ना तू?
हो.
मग असं उभा राहायचं फायदा हो ना.
अगं, मी कलियुगातला देव आहे.
कलियुग ना देव नाही तू.
हा.
वाईन शॉप ना खाल्ला आहे का तू?
ए! मावशी, तुला अशी ओळख पटत नाही.
हा. हा हा.
तू आता एक काम कर, सगळ्या मुलींना सांगा, आपापले खांद्यावरचे पदर डोक्यावरती घ्या म्हणावं.
मुलींना खांद्याचा बदल डोक्यावरती घ्या. घेतला.
घेतला?
हा.
मावशी, आता या मुलींना सांगा, दोघं हात जोडा.
मुलींना दोघे हात जोडा. जोडले.
जोडले?
हा.
मावशी, आता करू का सुरुवात?
ओ थांब रे भाऊ.
अहो बाबा, तुम्हाला जर सुरुवात करायची असेल ना, पहिले मावशीकडून करा. मावशी लय मस्तीमध्ये आली आहे.
आजूबाजू सांगा बरं भाऊ. तुझे सुरुवात करणी आहे ना, इकडनं करा.
अगं मावशी, तू त्या गवळींकडनं सुरुवात करायला होती.
हा. हा.
तुझ्याकडनं का नको?
हे सर्व हंड्रेड पीस होतो, 100 पीस.
म्हणजे अँड्रॉइड पीस आहे?
100 पीस.
म्हणजे मोबाईलचे?
हा.
कोणते पीस आहे?
एक नंबर पीस.
कोणता?
नोकिया.
नोकिया?
अंदर से मोकिया.
नोकिया बन्यान वापरलेला आहे, पण हे अंदर से मोकिया हे नाही ऐकलं आम्ही. दोन नंबरचा पीस कोणता?
दोन नंबरचा सोमसा.
ए, त्याला सॅमसंग म्हणतात, सोमसाम नाही.
हा, सॅमसंग, सॅमसंग.
तीन नंबरचा पीस?
तीन नंबरचा piece double carbon.
Double carbon?
हा.
कार्बन ऐकलं, डबल कार्बन नाही ऐकलं आम्ही अजून.
तो जाबडी नाही तो.
डबल फोल्डिंग होतो.
हा.
आणि हा चार नंबरचा पीस?
चार नंबरचा पीस टेक्नो.
यांनी टेक्नो वापरला, पण हे टेक्नो काय हे ऐकलं नाही यांनी.
स्पेशल मोबाईल आहे तो टेक्नो.
असं आहे का? वेगळ्या पद्धतीचा.
मग.
हा पाच नंबरचा?
पाच नंबरचा पीस लोटो.
अर्थाचा अनर्थ आणि भागवताची चिंता करू नको. यांना गडबड झाली गाण्याची.
हा.
ते आपल्यापेक्षा जास्त रिस्पॉन्स देत आहेत.
हा.
पण त्याला लोटो नाही म्हणत.
हा.
मोटो.
हा, मोटो, मोटो.
मोटोला.
हा, मोटो.
हा ग?
तो जीवन डबडे आहे ते.
बापरे, यांच्या मनासारखा.
1850 ना?
1500ला भेटत का?
1850 घेते ना.
1500ला भेटत.
भाऊ, 1850 घ्या.
त्याचा काय फायदा?
त्याला रेंज ना फरक पडणार ना.
कसा?
भाऊ, त्याला रेंज.
हा.
काना मा, कोपरा मा, लवण मा, कवन मा, एवढेच नाही भाऊ.
हा.
उभा पिताला मा रेंज आहे त्याला.
म्हणजे कुठे नेटवर्क असते.
हा.
छोटा पण मोठा आहे.
हा.
आणि हा सात नंबरचा पीस?
सात नंबरचा पीस.
तो लय झकझक.
चलो.
तमारा आगलो जो झैलो करो जो झैलो. नालायक म्हातारी, अर्थाचा अनर्थ करूच नको.
हा.
XYLO त्याला म्हणतात झायलो.
एकसो एक सलेला.
ए! आपल्या मालकाची गाडी XYLO झायलो, महिंद्रा कंपनीची. तसाच तो मोबाईल आहे XYLO.
एकसो एक सलेलो.
ए! झायलो म्हणतात त्याला, झायलो.
हा, झायलो.
Last piece.
Last piece hi fi piece येतो.
कोणता?
आता मारा घातलेला पीस.
कोणता?
डायरेक्ट लावा.
बापरे, डायरेक्ट लावा, डायरेक्ट लावा,
म्हणजे जे बडबड करणारी मंडळी त्यांना डायरेक्ट लावा का?
डायरेक्ट लावा,
शांत बसलेल्याला नाही. ते
डायरेक्ट लावा,
मागून लावा,
ओरिजिनल लावा वापरतात. बडबड करणारे यांना डायरेक्ट लावा.
डायरेक्ट लावा.
म्हणजे कसा चार्जिंग लावा का हेडफोन लावा
मागून लावा, पुढून लावा.
हेडफोन घाला.
का यांना गाणेच लावा?
ते डायरेक्ट लावा.
अगं त्याला लावा म्हणतात, लावा.
हा, लावा लावा. हा, ऑनलाईन.
मावशी, हे अँड्रॉइड पीस आहेत, यांचा उपयोग कुठे कुठे होतो?
यांचा उपयोग शाळेत,
हा, शाळेत, कंपनीत,
एखाद्या कंपनी आणि काटाकुट्यांमध्ये.
म्हणजे खेडे गावात जंगलात सुद्धा यांना नेटवर्क असते.
हा
अगं मावशी, सगळ्याचा परिचय दिला आणि तू ह्या गवळणींसोबत आहे.
हा हा,
तुझं एक एक ब्रँड असेल ना?
आहे ना चायना डबड.
कोणता? चायना. चायना रबडा लय स्वस्त आहे मावशी. आणि मग अशी मालेगावून आणले 700-700 रुपयात.
चायना डबड आहे ना
हा, आणि तुझा उपयोग कुठं होतो?
आवाज लय करत ते.
जंगल मग.
डायरेक्ट जंगलमा, आपले कोल्हे स्टेशन, पिंपळगाव स्टेशन अशा ठिकाणी.
हा हा, जंगल मा जाओ.
हा
आता डोर मग सोडी देव.
हा,
एखादा निम्ना झाड देखील त्यांना खाली जायचं बठी लेव.
बर. मग
आता किसा मात घाली लेव घाला. असा वर काढा मोबाईल.
काय मोबाईल
त्यांना दोन चार बटन दाबी लेव. मग कसा आहे त्यांना आवाज कसा येस?
कसा कसा?
तात्या सोडा, तात्या सोडा, तात्या सोडा.
बावळट, अशी काही पण बोलती का येण्यासारखी? तुला काय माहिती का,
सोडा
हा,
2 वर्ष लॉकडाऊन होतं. लॉकडाऊनच्या काळामध्ये मुलांनी ऑनलाईन अभ्यास केली मोबाईल वरती.
सोडा सोडा
ऑनलाईन अभ्यास
मग
सोडा,
तुम्ही 2 वर्ष.
हा,
अहो 2च महिना गणित सोडा देस नाही.
बाकीचं काय होतं?
बाकीच तात्या सोडा.
हा.
तात्या सोडा,
चावटपणा करू नको मावशी. अजून तर मला ओळखलं नाही.
हा हा,
सर्व मुलींना संगतीला घे, माझ्या सोबत चल. मी कोण आहे, काय आहे, माझं गाव काय, नाव काय, तुला परिपूर्ण लवकरात लवकर सांगतो.
लावा लावा.
चल चला.
चला.